नमस्कार. आज पुन्हा एकदा आपण करणार आहोत सोपं मोडी वाचन. ह्या आधी आपण जो मोडी धडा वाचला होता त्यामध्ये एक एक अक्षर अधोरेखित केलेलं होतं. आज जो आपण मोडी धडा वाचणार आहोत त्यामध्ये एक एक शब्द अधोरेखित केलेला आहे आणि आज ह्या धड्याचा आपण फक्त अर्धाच भाग वाचणार आहोत, कारण बाकीचा अर्धा भाग तुम्ही गृहपाठ म्हणून देवनागरीत लिप्यंतर करायचा आहे. चला तर मग सुरू करूया. आजच्या मोडी धड्याचं शीर्षक आहे सात भाई. हे एका पक्ष्याचं नाव आहे. चला आता धडा वाचूया. पहिला शब्द आहे तुम्ही. ह्या शब्दामध्ये पहिलं जे अक्षर आहे ते आहे तू, पण ह्या अक्षराची लपेटी शिरोरेघेच्या वरून आल्यामुळे ती वेलांटी असल्यासारखं वाटतंय, पण हे अक्षर आहे तू. जर आपल्याला ह्या अक्षराबाबत शंका निर्माण झाली तर आपण तेवढी जागा वहीमध्ये रिकामी सोडायची आणि पुढे वाचत जायचं. पुढचा शब्द आहे कधी. त्यानंतरचा शब्द आहे रानांत. आता इथे रानांत ह्या शब्दामध्ये मधलं जे अक्षर आहे ते आपल्याला देवनागरीची सवय असल्यामुळे भ अक्षर असल्याचा भास होऊ शकतो, पण आपण संदर्भाने वाचताना हे लक्षात ठेवायचं की राभत असा काही शब्द होत नाही. त्यामुळे मोडी अक्षराची कोणती शक्यता तिथे सगळ्यात योग्य बसेल हे लक्षात घेऊन आपण तो शब्द रानांत असा वाचायचा आहे. त्या पुढचा शब्द आहे फिरावयास, फिरावयास. हा शब्द अगदी व्यवस्थित दिसतोय. त्याच्या पुढला शब्द आहे गेला. गे आपल्याला संपूर्ण देवनागरीसारखाच दिसतोय आणि त्यानंतरचं अक्षर आहे ला. त्यानंतर पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे तर. इथे त काढून त्याचा काना पुन्हा वरच्या दिशेला फिरवला आहे आणि तिथे र जोडलेला आहे, म्हणजेच ही एक प्रकारची र ची करामतच आहे. तर. दुसरी ओळ वाचूया. पहिला शब्द आहे सारखा. आता इथे बघा, सा काढलेला आहे आणि खाली नागमोडी रेष जोडून र ची करामत दाखवलेली आहे आणि शब्द पूर्ण करण्यासाठी खा जोडलेला आहे, सारखा. आता त्यानंतर एकेरी अवतरण चिन्हामध्ये एकच शब्द दोनदा लिहिलेला आहे. हा शब्द आहे ट्याहा. ट्याहा ट्याहा. या शब्दात बघा ट अर्धा कसा काढलेला आहे.
जोडाक्षराच्या पाठामध्ये आपण शिकलोय की जेव्हा ट सारखं काना नसलेलं अक्षर आपल्याला जोडाक्षरात अर्ध लिहायचं असतं तेव्हा ते 3/4 लिहायचं आहे. इथे बघा, ट काढून तो शिरोरेघेला पूर्ण न जोडता किंचित या ह्या देवनागरी अक्षराच्या दिशेने कलता केलेला आहे आणि पहिलं अक्षर तयार झालेलं आहे जोडाक्षर ट्या. त्यानंतर हा हे अक्षर आहे आणि शिरोरेघेवर अनुस्वार जोडलेला आहे, ट्याहा ट्याहा. पुढचा शब्द आहे असा. हा शब्द आपल्याला अगदी व्यवस्थित ओळखता येतोय आणि अशा प्रकारचा अ आपण बाराखडीत जरी बघितला नसला तरी ह्या आधीच्या पाठामध्ये आपण तो बघितलेला आहे, असा. त्यानंतरचा शब्द आहे आवाज, आवाज. पुढचा शब्द आहे काढणारे. आता ह्या शब्दामध्ये का नंतरचं जे अक्षर आहे ते आहे ढ, पण आपल्याला नजर चुकीने देवनागरीची सवय असल्यामुळे कधी कधी हे अक्षर ळ असल्याचाही भास होतो. पण जेव्हा आपण संदर्भाने वाचन करतो तेव्हा लक्षात घ्यायचं की काळणारे असा शब्द नसणार आहे, काढणारे असाच तो शब्द असू शकतो. ह्या शब्दामध्ये र ची करामत केलेली आहे. णामधल्या शेवटच्या देवनागरी कान्याला नागमोडी र जोडलेला आहे आणि रे रे हे अक्षर लिहिण्यासाठी काय केलेलं आहे, शेवटचा देवनागरी काना काढल्यानंतर शिरोरेघेवर किंचित पुढे एक देवनागरी मात्रा जोडलेली आहे जी र ची मात्रा आहे, काढणारे. त्यानंतरचा शब्द अतिशय सोपा आहे, पक्षी. तिसरी ओळ वाचूया. तुम्हाला. आता इथे सुद्धा पहिल्या ओळीतल्या पहिल्या शब्दाप्रमाणेच तूची लपेटी शिरोरेघेच्या वरून घेतलेली आहे. जर ह्या शब्दातलं पहिलं अक्षर आपल्याला अडलं तर आपण तेवढी जागा रिकामी सोडायची आणि पुढे वाचत जायचं. तुम्हाला. त्याच्या पुढचा शब्द आहे दिसतील. आता दिसतील ह्या शब्दामध्ये दी हे जे अक्षर आहे ते कदाचित आपल्याला ही किंवा पी असं सुद्धा वाटू शकतं. त्यामुळे इथे सुद्धा जेव्हा आपल्याला शंका निर्माण होते तेव्हा आपण तेवढी जागा रिकामी सोडायची आणि पुढे वाचत जायचं. दिसतील ह्या शब्दानंतर पूर्णविराम आहे. मग आपण पुढचा शब्द वाचतोय हे. त्यानंतरचा शब्द आहे पक्षी.
पुढे लिहिला आहे एकटे हा शब्द. त्यानंतर लिहिला आहे कधीही. आता कधीही ह्या शब्दामध्ये बघा, क च्या लपेटीमध्ये ध ची गाठ पूर्ण लपून गेलेली आहे. पण संदर्भाने जर आपण वाचन करायचं म्हटलं तर कहीही असा शब्द नसतो किंवा कधीही असंही लिहिलेलं नसतं. आपल्याला योग्य शब्द माहिती आहे, तो आहे कधीही. म्हणून हे अक्षर ध आहे असं आपण गृहीत धरायचं, कधीही. त्याच्यानंतर तिसऱ्या ओळीतला शेवटचा शब्द आहे राहात. ह्या शब्दाचा आकार किंचित लहान आहे, पण तो शब्द आहे रा हा त. चौथी ओळ वाचूया. पहिला शब्द नाहीत आणि नंतर पूर्णविराम दिलेला आहे. आता हा शब्द ओळखताना जर आपल्याला कुठल्याही अक्षरामध्ये शंका निर्माण झाली, थोडीशी गडबड वाटली, तर आपण तेवढ्या पूर्ण शब्दासाठी सुद्धा जागा रिकामी ठेवू शकतो आणि पुढे वाचायचं. पुढचा शब्द आहे ते. त्यानंतरचा शब्द आहे नेहमी. त्यानंतरचा शब्द आहे जमावाने. आता इथे ज या अक्षरानंतर आपल्याला हे अक्षर क आहे की मा आहे अशा प्रकारची शंका निर्माण होऊ शकते. पण संदर्भाने वाचताना आपल्याला लक्षात येतं की जकवाने असा काही शब्द नसतो. जमावाने हा शब्द इथे योग्य प्रकारे लागू होऊ शकतो. जमावाने हा शब्द इथे लागू होण्याचं कारण हे आहे की आपण धड्याचं शीर्षक वाचलं ते आहे सात भाई, जे एका पक्षाचं नाव आहे. जो काही इथे मजकूर लिहिलेला आहे तो पक्षाच्या जीवनशैलीबद्दल लिहिलेला आहे, त्यामुळे जमावाने हा शब्द इथे योग्य प्रकारे लागू होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढला शब्द आहे राहतात. राहतात ह्या शब्दानंतर पूर्णविराम आहे. पुढचा शब्द आहे हे. त्यानंतर लिहिला आहे आपले. त्याच्यानंतरचा शब्द आहे खाणे. पुढची इमेज बघूया. पहिल्या ओळीतला पहिला शब्द आहे पिणे. इथे सुद्धा प स्पष्ट दिसतोय, पण समजा आपल्याला शंका असेल तर त्या अक्षराची जागा रिकामी सोडायची आणि पुढे वाचायचं. पुढचा शब्द आहे हिंडणे. ह्या शब्दामध्ये हीची जी वेलांटी आहे ती शिरोरेघेच्या खूप वरून यायला हवी होती, पण लपेटीयुक्त लेखन करताना ही वेलांटी अगदी शिरोरेघेला चिकटून आलेली आहे. पण बारकाईने वाचलं की आपल्या लक्षात येतं की हिंडणे ह्या शब्दामधलं ते पहिलं अक्षर ही असंच आहे.
हिंडणे ह्या शब्दामध्ये दुसरं जे अक्षर आहे ते आहे ड. जर आपल्याला वाचताना ते अक्षर ट आहे किंवा र आहे असा जर प्रश्न निर्माण झाला तर आपण तो शब्द एकदा स्वतःशी वाचून बघू शकतो. हिंटणे असतं का? नाही. हिंरणे असं असतं का? नाही. ह्याचाच अर्थ तो शब्द हिंडणे असा आहे. कारण आपण पुन्हा एकदा स्वतःशीच खातरजमा करायची की हा जो मजकूर आपण वाचतोय तो पक्ष्याच्या जीवनशैलीबद्दल आहे, म्हणजेच इथे हिंडणे हा शब्द योग्य प्रकारे लागू होऊ शकतो. पुढला शब्द आहे फिरणे. इथे बघा र ची करामत केलेली आहे. फीची वेलांटी सुद्धा तशीच शिरोरेघेच्या अतिशय जवळून आहे, पण ही वेलांटी पूर्ण करून तळभागाला र ची नागमोडी रेघ जोडून र ची करामत दाखवली आहे. फिरणे. त्याच्या पुढचा शब्द आहे निजणे. इथे सुद्धा ज आणि न अक्षरामध्ये गडबड झाली तर आपण तो शब्द स्वतःशी उच्चारून बघायचा. पुढचा शब्द आहे बसणे. आता ह्या शब्दामध्ये पहिलं जे अक्षर आहे ते आहे ब, पण ज्या प्रकारे ते लिहिलं आहे त्यामुळे तो बा सुद्धा वाटू शकतो किंवा दा सुद्धा वाटू शकतो. मग इथे आपण पुन्हा एकदा तो शब्द स्वतःशी उच्चारून बघायचा. बसणे आहे की हासणे आहे की दासणे आहे, यापैकी जो शब्द योग्य वाटेल तो तिथे आपण लिहायचा. आणि पुन्हा जेव्हा आपण संपूर्ण धडा वाचू किंवा संपूर्ण मजकूर वाचू त्यावेळेला आपण त्या शब्दाचा योग्य अर्थ जाणून घ्यायचा. पुढला शब्द आहे व गै रे. ह्या शब्दामध्ये व लिहिलेला आहे, ग सोबत र ची करामत केलेली आहे, ग वरती दोन मात्रांचं चिन्ह जोडलेलं आहे आणि रे ची जी मात्रा आहे ती ग च्या कान्यापासून किंचित लांब अशी लिहिलेली आहे आणि ती एकटीच स्वतंत्र अशी मात्रा दिसतेय, पण तरी सुद्धा ती र ची मात्रा आहे. व गै रे. त्याच्या पुढचा शब्द आहे सर्व. इथे स सोबत एक लपेटी घेऊन नंतर व हे अक्षर काढलंय, हे अगदी स्पष्ट दिसतंय. सर्व. पुढच्या ओळीतला पहिला शब्द आहे व्यवहार. इथे सुद्धा बघा पहिलं जे जोडाक्षर आहे व्य, त्यामध्ये व कसा लिहिलाय बघा. व ची जी शिरोरेघेकडे जाणारी रेघ आहे ती य च्या दिशेने किंचित कलती केलेली आहे आणि व्य हे अक्षर लिहिलेलं आहे. व्यवहार. त्याच्या पुढला शब्द आहे जमावाने. आता जमावानेच्या ऐवजी नमावाने असं सुद्धा लिहावंसं वाटू शकेल, पण संदर्भाने वाचल्यानंतर आपल्याला कळतं की नमावाने असा शब्द नसतो तर जमावाने असा शब्द असतो. त्या पुढचा शब्द आहे करतात.
करतात ह्या शब्दामध्ये सुद्धा आपण स्पष्टपणे बघू शकतो की क ला जोडूनच र कशा प्रकारे नागमोडी काढलेला आहे. त्याच्या पुढचं ता अक्षर जे लिहिलेलं आहे तिथेच एक लपेटी घेऊन शेवटचं त हे अक्षर लिहिलेलं आहे. क र ता त. इथे पूर्णविराम आहे. त्याच्या पुढचा जो शब्द आहे तो आहे यांच्या. हा आपल्याला अगदी स्पष्ट कळतोय, यांच्या. त्याच्या पुढचा शब्द आहे जमावात. शेवटचा शब्द आहे सात. तिसऱ्या ओळीतला पहिला शब्द वाचूया, आठ. आठ हा शब्द आपल्याला अगदी स्पष्ट दिसतोय. मोडी ट काढून त्या गोलव्यामध्ये टिंब दिलं की ठ हे अक्षर तयार होतं, आठ. पुढचा शब्द आहे पक्षी. त्यानंतरचा शब्द आहे असतात. त्यानंतरचा शब्द आहे म्हणून. त्यानंतर लिहिलेला शब्द आहे यांना. त्यानंतरचा शब्द म्हणजे धड्याचं शीर्षकच आहे सात भाई. आणि शेवटचा शब्द आहे म्हणतात आणि नंतर पूर्णविराम दिलेला आहे. आता हा धडा आपण एकदा सलग वाचूया. सात भाई, तुम्ही कधी रानात फिरावयास गेला तर सारखा ट्याहा ट्याहा असा आवाज काढणारे पक्षी तुम्हाला दिसतील. हे पक्षी एकटे कधीही राहत नाहीत. ते नेहमी जमावाने राहतात. हे आपले खाणे, पिणे, हिंडणे, फिरणे, निजणे, बसणे वगैरे सर्व व्यवहार जमावाने करतात. यांच्या जमावात 7-8 पक्षी असतात म्हणून यांना सात भाई म्हणतात.
हा होता आजचा मोडी धडा. ह्या धड्याचं पुन्हा एकदा वाचन करा आणि बाकीचा जो अर्धा भाग वाचनासाठी दिलेला आहे तोही लक्षपूर्वक वाचा आणि देवनागरीत त्याचं लिप्यंतर करता येतं का ते बघा. या धड्याची इमेज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोडिंगसाठी दिलेली आहे. आजचा पाठ इथेच संपतोय. भेटूया पुढच्या पाठामध्ये. धन्यवाद.